माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. बरोबर शंभर वर्षापूर्वी एक घटना घडली होती. देशाचे दुश्मन नावाचं एक हादरवून सोडणारं पुस्तक दिनकरराव जवळकर हे ब्राह्मणेतर समाजाचे नेते होते, त्यांनी लिहिलं. त्यानंतर एका विशिष्ट जातीला असं वाटलं की याच्यामध्ये आपली बदनामी आहे आणि ते रितसर कायदेशीर मार्गाने गेले आणि या केसमध्ये दिनकरराव जवळकर, जेधे आणि बगाडे या तीन ब्राह्मणेतर नेत्यांना अटक झाली. यांचं वकीलपत्र कोण घेणार? आणि मग पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे सरसावले. त्यांनी यांचं वकीलपत्र घेतलं आणि त्यांना सही सलामत सोडवलं. आज या पुस्तकाला बरोबर शंभर वर्ष होत आहेत. आजची देशातली परिस्थिती आणि ब्राह्मण्यवादाचा ज्या पद्धतीनं आपल्यावर हल्ला होतो आहे ते बघता हे पुस्तक नागसेन डेपो नावाचं एक प्रकाशन आहे, ते पुन्हा प्रकाशित करतायत. दोन तारखेला कल्याणमध्ये हा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमात हे पुस्तक फुकट वाटलं जाणार आहे. त्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला मी जात आहे. आपण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला यावं अशी एक विनंती आहे. जय भीम.